सर्वांना नमस्कार. Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश. बघा, जे काय मी गाणगापूरचे जे अनुभव सांगितले तुम्हाला, तर सर्व भाविकांना ते आवडलेले आहेत. बघा, मी कुठलं ग्रंथपुराण वाचून या शास्त्र वाचून मी सांगत नाही आहे. मी जे जिवंत अनुभव आले ते तुमच्यासमोर मांडतोय आणि ते पण भाष्यरूपामध्ये. तर बऱ्याच लोकांचे मला कमेंटमध्ये प्रश्नही आलेले आहेत, ते आता माझ्या शिष्याने मला सांगितले. बघा, मला वेळ नसतो, मी माझ्या भक्तीत मग्न असतो, यात्रेत मग्न असतो, पण हे माझ्या शिष्य परिवारांमुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तुम्हाला जो सत्संग करतोय ते तुमच्या हितासाठी आहे. आणि जे काय गाणगापूरचे मी अनुभव सांगितले काही महिलांबद्दल, म्हणजे स्त्रीबद्दल, विटाळाबद्दल सांगितले, ते काय कुठल्या पुस्तकातलं ग्रंथातलं उचलून नाही सांगितलं मी. हे गुरुपरंपरा काय असते, ती शक्ती काय असते, हे पहिले समजून घ्या तुम्ही. तर एका महिलेने प्रश्न असा केला, त्याचं पूर्ण सार कधी सांगणार? बघा ताई, याचं सार त्याच्यातच आहे. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ ऐकला नसेल, कारण की तुम्ही व्यवस्थित ऐकला असता तर तुम्हाला पूर्ण तो व्हिडिओ कळाला असता. मी काय बोललो, मी ग्रंथपुराणातलं कुठलं घेतोय आणि तुमच्यासमोर वा वाचून सांगतोय असं नाही आहे. हे जे अनुभव माझ्या गुरूंच्या काळामध्ये आले आहेत, त्यावेळेस माझा जन्म नव्हता, त्यावेळेस माझ्या गुरूंनी जे मला सांगितलं मी तुमच्यासमोर ते मी मांडलं आणि ते सत्य आहे. तसा माझ्या डोळ्यासमोर पण असे काही लीला आणि घटना घडलेल्या आहेत माझ्या गुरूंनी, जे चमत्कार, आताचे लोक चमत्कारावर विश्वास ठेवत नाही, पण आपल्या अध्यात्म मार्गानुसार, हिंदू सनातन धर्मानुसार या घटना आहेत, सत्य आहेत आणि या घडलेल्या आहेत. आणि माझ्या डोळ्यासमोर पण अशा बऱ्याच घटना आहेत. तुम्हाला सांगायला गेलो तर वर्ष पण पुरायचं नाही, कारण अध्यात्म आहे हे, पावला पावलावर अनुभूती येते. आमच्या गुरूंनी आम्हाला सिद्ध घडवलेलं आहे. पण मी पण व्हिडिओवर येत नव्हतो, पण शिष्यांनी समोर आणलं, तुमच्यामुळे जर महाराज एखाद्याला चांगलं ज्ञान मिळत असेल तर त्याचं भलं होत असेल, तुम्ही आवर्जून मांडावं तिथे, आमची प्रार्थना आहे ती. म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही बोललो, म्हणून मी तुमच्यासमोर आलो.
नाही तर अन्यथा मला काही गरज नाही त्याची. आहे स्वामी महाराज माझे भले आहेत, माझ्या मागे आहेत, त्यांची सेवा आणि मी भला. सांगायचं एक कारण असं आहे, तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पहा, पूर्ण पहा, त्यावेळेस तुम्हाला ते खरं सार कळेल. कारण की ही गुरु परंपरेतली शक्ती आहे. अनेक लोक बोलतात आम्हाला दोनदा अनुभव आला असाच. ठीक आहे, काय हरकत नाही, चांगलं आहे, तुमची भक्ती थोर असेल, अनन्य असेल. स्वामीचरणी हीच प्रार्थना करतो, महाराज अजून दयादृष्टी असू द्या सर्वांवरती. कारण की तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर मला देणं भागच आहे, कारण की सगळे भाविक मला ऐकतायत, जगभरात ऐकतायत. <clears throat> अशा काही घटना असतात जीवनामध्ये, तर एकाने एखादे एका व्यक्तीने असंही सांगितलेलं आहे, महाराज तुम्ही योग कुंडलिनीबद्दल सांगा. तेही सांगेल मी काय कालानंतर, त्याच्यावर पण आपण चर्चा करू भाष्यरूपामध्ये. ह्याला भाष्य बोलतात. मी जे बोलतोय तुमच्या संगती, मी काय कीर्तन प्रबोधन नाही करत आहे, या अभंग कुठला गाऊन तुमच्यासमोर जे काय शास्त्रातल्या गोष्टी मांडतोय असं पण नाही आहे. तुम्हाला समजेल, सोप्या भाषेत समजेल अशा पद्धतीने तुम्हाला समजवतोय. आता काही लोक मला कुळाचं ज्ञान द्यायला लागलेत, कुल बोलतात का कुळ बोलतात. ठीक आहे, अज्ञान असो, स्वामी महाराजांनी सद्बुद्धी देऊ अशांना. कारण की काही लोक सबस्क्राईब करतात पण अध्यात्म मार्गाची खिल्ली उडवण्यासाठी. त्यांना असंच हवं लागतं, एखाद्या कुठल्या तरी सत्पुरुषाची, कुठल्या साधूची खिल्ली उडवली का आम्हाला बरं वाटतं, पण असं हे योग्य नाही आहे. ठीक आहे, तो साधू त्याच्या जाग्यावर बसला आहे, पण त्याचा इष्ट म्हणजे स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तात्रय भगवान, ते पाहत राहतात. त्याची शिक्षा आपल्याला आज ना उद्या होते. बघा, कर्म हे सिद्ध असतात, म्हणून जैसी करणी वैसी भरणी. जसे शेतात पेराल तुम्ही त्याच पद्धतीने पीक उगवलं जातं. मग ते बीज तुम्ही आडवं तिडवं कसंही पेरा, पण ते सरळच उगवणार. मग त्याची आज ना उद्या आपल्या जीवनामध्ये हानीच होणार. म्हणून कर्म ही परिपक्व अस परिपक्व असतात, ते आज ना उद्या आपल्याला शिक्षा करतात. आज नाही तुम्हाला काय जाणवलं, उद्या नाही जाणवणार, दहा दिवसांनी काय महिना, दोन महिने, वर्ष जाईल, पण एक वेळ अशी येईल तर रडायची वेळ येईल. कारण अध्यात्म मार्ग आहे. माझ्या मुखातनं कधी आजपर्यंत कोणाला वाईट शब्द गेला नाही, जाणार पण नाही, कारण आमच्या गुरूंची ती आज्ञा नाही आहे. आम्ही नाथ संप्रदायामधले, बघा नाथ संप्रदाय तुम्हाला माहिती आहे, तंत्रमंत्रावर सगळ्या ह्या गोष्टी चालतात. पण मी तंत्रमंत्र गाडून टाकले, मी भक्तिमार्ग स्वीकारला. लोकांना भक्तिमार्ग मी समजून सांगतोय.
आम्हाला सगळ्या गोष्टी येतात. आम्ही मी उगाच गादीवर बसलेलो नाही आहे. आज हे माझ्या मागं जे आसन दिसते, नागफणी दिसते, ती काय उगाच नाही आहे. हे नागास्त्र आहे माझं, सर्पास्त्र आहे. मग समजून जा तुम्ही. म्हणून जे कोण वे जे असतील नास्तिक असतील त्यांना जर पटत नसेल त्यांनी व्हिडिओ पाहू नका. कृपया प्रार्थना करतो तुम्हाला, कारण तुमचं नुकसान आहे याच्यामध्ये, मला काय फरक पडणार नाही. मी सांगितले कर्म हे सिद्ध असतात. आणि बघा, जे दत्त महाराजांचे भक्त आहेत, अनन्य महाराजांवर विश्वास ठेवतात, ते श्रद्धेने मनापासून ऐकतात, का त्यांना त्याची अनुभूती आहे, तेही तितकेच मोठे भक्त आहेत. मग अशांसाठी मी बसलेलो आहे, नास्तिकांसाठी नाही आहे. नास्तिकाला कितीही तुम्ही समजून सांगा, ते बोलतात ना, आता काय बोलणार अशा लोकांना. कितीही रामायण सांगा तुम्ही तर गाढव काय म्हणतं हे तुम्हालाही माहिती, ती मन माहिती आहे, जाऊ द्या, ज्याची कर्म त्याच्याकडे. पण कोणीही किती काय बोलला तर मी माझी कर्म करत राहणार आणि तुमच्यापर्यंत योग्य ते ज्ञान मी पोचवणार. आणि माझा धर्म आहे, ही माझी कर्म आहेत. कारण माझ्या गुरूंनी जे मला शिकवलं ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे. असंही मी माझ्या मठामध्ये श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षनाथ मठ, गाव डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आणि मी गुरुवारच्या दिवशीच मठात मिळतो, भेटतो, अन्यथा मी कोणालाही भेटत नाही, हे लक्षात ठेवा. मी कोणाचीही गाठ घेत नाही, मी अन्यथा कोणासंगती बोलतही नाही, कारण मला जास्त बोललेलंही आवडत नाही. मी आणि माझा देव म्हणजे माझे स्वामी महाराज आणि माझं नामस्मरण आणि जे काय माझ्या महाराजांनी मला कार्य दिले तेच मी करत असतो. कारण की आम्ही सर्वांपेक्षा वेगळे आहोत. कारण की आम्हाला कोणाची निंदा आवडत नाही, जास्त बोललेलं आवडत नाही, जास्त माणसांमध्ये बसलेलं पण आवडत नाही. म्हणून मी एकांतामध्ये राहतो. मला एकांत सर्वात जास्त आवडतं. पण आज मी तुमच्यासमोर आलो ना, फक्त माझ्या शिष्यांमुळे आलो. कारण की दत्त महाराजांचं सामर्थ्य किती आहे हे सगळ्यांना कळायला हवं आहे. आता काही लोक बोलतात आम्हाला चमत्कार घडले, अनुभव घडले, घडले असतील बाबांनो, मी कुठं नाही बोलतोय. पण साधूमध्ये आणि तुमच्यामध्ये काहीतरी फरक असेल ना. आम्ही त्यासाठी जन्म घेतला हो, आमच्या कानापर्यंत आवाज येतात शक्तीचे आणि त्यांच्या इच्छेनेच या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून विचारपूर्वक ज्याला कमेंट पाठवायचं असेल त्याने विचारपूर्वक पाठवा, अन्यथा त्रासही तुम्हाला आहे, दुःखही तुम्हाला आहे. सुख भेटल्याची गॅरंटी नाही. कारण देवाची निंदा केली आणि साधू संतांची निंदा केली तर अख्ख्या जगाला माहिती आहे तर आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी किती उभ्या राहतात. त्या साधूला बिचाराला काही येत नसतं, ठीक आहे, तो ईश्वराला पूर्ण शरण आहे, पण त्याचा इष्टपात राहतो ना.
म्हणून लक्षात ठेवा, जर आपल्याला चांगलं ऐकता येत नसेल, चांगलं बोलता येत नसेल तर माणसाने मौन व्रत ठेवावं, या कानामध्ये बोळे घालून ठेवावे, नाहीतर तो व्हिडिओच पाहू नये. कशाला त्रास तुम्हाला तरी. मग इतर भाविकांना तर पाहू द्या, त्यांना तर तो लाभ मिळू द्या. कारण की बघा, सोशल मीडिया अशी आहे, चांगली पण आहे आणि वाईट पण आहे. पण बोलतात ना, एखादा व्यक्ती असा असतो तर एखाद्या साधूजवळ जर तो गेलाच, या समजा एखादा वासरू, आपण गाईचा बछडा बोलतो, वासरू बोलतो त्याला, काय वासरं अशी असतात ना विचित्र, ते दुधासकट गाईचं रक्त पण ओढून घेतात. मग आता ह्यांना काय बोलावं मला सांगा. त्यापेक्षा दुधाचा स्वाद घ्या, तरच आमचा विवेक आणि आमची ऊर्जा वाढेल आणि आम्हाला कुठेतरी विटामिन मिळतील. म्हणजे कसं जगावं जीवनामध्ये हे तुम्हाला कळेल. म्हणून निंदा करण्यापेक्षा नाम घ्या. निंदेत वेळ घालू नका, नामात वेळ घालवा. आयुष्य सुंदर आहे, परत परत हे आयुष्य नाही आहे, लक्षात ठेवा. माझा शब्द मरसपर्यंत लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही आता हे मी मी पण हे जे बोलतोय या तुम्ही ऐकताय सर्वजण, हे चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून तुम्हाला आम्हाला मानवदेह मिळाली मिळालेला आहे. आणि त्या मानवदेहाचं तुम्हा आम्हाला सार्थक करायचं आहे. म्हणजे कोणाला नावं ठेवण्यापेक्षा देवाचं नामस्मरण करा आणि ईश्वर प्राप्ती करा आणि मोक्षापर्यंत कसं पोचाल, गती कशी मिळेल असा ध्येय ठेवा. दृढ विश्वास महाराजांना असा ठेवा, आपला आत्मबल खर्चीकरण होता कामा नये. म्हणजे संगत चांगली पाहिजे. नास्तिकांची संगत असेल तर आपले विचार पण नास्तिक येत होतात, बरोबर ना? रावण तर मी मी काय सांगतोय, आता रावणाची कथा तर अनेक जण सांगतात, पण ते उदाहरण द्यायला सगळ्यात सोपं आणि सिंपल, जास्त ताणायची पण गरज नाही. लोक बोलतात महाराज थोडक्यात सांगावं, एवढं लांब लांब अहो प्रबोधन कीर्तन ऐकतो तर रामकृष्ण हरी बोललो आणि कीर्तन संपलं, जमल का आपल्याला? विठोबा रखुमाई बोललं, संपलं, कीर्तन झालं, असं नाही चालत. लोकांना समजावं लागतं, त्यांच्या बुद्धीला ते पटवून द्यावं लागतं, तर त्यांना अध्यात्म कळतो ना.
नाही तर कसं कळणार मला सांगा? थोडक्यात बोलल्यावर समजेल का तुम्हाला आम्हाला? नाही समजणार. मग आम्ही कसं काय हिंदू सनातन धर्माबद्दल जागृत राहू मला सांगा? कसं काय हे हिंदू म्हणून जगू? सनातन म्हणजे काय हे तरी कळतं का आम्हाला? सनातन म्हणजे ब्रह्म, सत्य, त्याच्या पलीकडे सगळं विश्व संपलं जातं आणि ते सत्य म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, म्हणजे दत्तगुरू आपले. येते लक्षामध्ये? म्हणून शॉर्टकट नका धरू, थोडा वेळ लागला तरी चालेल. काही लोक शॉर्टकटमध्ये बोलतात ना, पैसा कमवायला जातात आणि एवढ्या झटकनी खाली आपटतात तर आयुष्य बरबाद होऊन जातं. काही लोक कष्ट करतात, मेहनत करतात, पण त्याचा अनुभव दांडगा असतो आणि त्या अनुभवाच्या बळावरती तो शिखर गाठतो आणि तोच माणूस मोठा होतो. म्हणजे शॉर्टकट कधीही घ्यायचा नसतो, लॉंग कट घ्या तरच जीवन सार्थकी होतं. येते का लक्षामध्ये मी काय म्हणतोय तुम्हाला? म्हणून हा विचार करू नका महाराज एवढं लांबू नका, एवढं एवढंच झालं असतं, एवढं कुठं सांगायचं असतंय का? कसं कळणार तुम्हाला? कशी तुमच्या बुद्धीची किव करावी मला हे समजत नाही. असा विचार करू नका, चांगला विचार करा. काय लोक बोलतात ते महाराज खूप अहंकारी दिसत आहेत. आता अहंकार वाटतोय का माझ्यामध्ये? अहो हे देवाने दिलेली यष्टी, हे शरीर आहे, त्याचप्रमाणे मी तुम्हाला दिसणार. वेगळं काय आहे का? हे तपाचं बळ आहे आमचं, असं नाही आहे आला कुठला तरी चार ग्रंथ वाचले आणि प्रवचन द्यायला लागला असं नाही बरं का. अनेक वर्ष स्वामी महाराजांनी सालपटं काढलेली आहेत, त्यावेळेस तुमच्यासमोर बसतोय, ते पण आता दोन महिने लागले बोलायला लागलो. नाही तर गुरुवारच्या दिवशी एकदाच प्रबोधन होतं मठामध्ये, आपल्या मठामध्ये स्वामींच्या एकदाच प्रबोधन होतं. मी जास्त वेळ कोणाला देत पण नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या, बऱ्याच लोकांना इथे माहिती आहे, डिंगोर गावातल्या या माझ्याकडे येतात मार्गदर्शन, सगळ्यांना माहिती आहे. कोणी येऊ दे, मोठा व्यक्ती येऊ दे, लहान असो, कोणी असो, मी जास्त महत्त्व कोणाला देत नाही, एवढं लक्षात ठेवा. आम्ही फक्त स्वामी भक्त एवढंच आमच्या डोक्यात असतं ना, आम्हाला मान सन्मान कसली गरज लागत नाही. एखादा मेलेला मुर्दा कसा असतो, मेल्यावर त्याला समजतच नाही, तुम्ही सोनं घाला, हार घाला, त्याचा सत्कार करा, त्याला पेढा भरवा, लाडू भरवा, हे वगैरे वगैरे अनेक काय त्याच्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याला काय फरक पडतोय? तो मेलेला आहे हो, त्याला समजत पण नाही तुम्ही काय सत्कार करता का, अमुक करता का, तमुक करता. एकदा मेला म्हणजे अहंकार, मीपणा, मदमत्सर, दंभ सगळ्या गोष्टी संपून जातात.
तसंच आमची अवस्था आहे. आमच्या गुरूंनी हेच शिकवलं आहे. म्हणून कधी निंदा करा वंदा करा, आमचा हाच धंदा. अरे आम्ही अध्यात्म स्वीकारलेलं आहे, आमची झोळी आहे, आम्ही नाथ संप्रदायामधले आहोत. म्हणून तो सचिननाथ नाव माझ्या गुरूंनी दिलेलं आहे. माझ्या गुरूंनी मेन नाव माझं अडबंग ठेवलेलं आहे. माझा स्वभाव कडक आहे, कारण माझ्या मठामध्ये मी कुठलं गैरवर्तन आणि असे इतरांची नाटकं चालवून देत नाही. म्हणून कितीही मोठा व्यक्ती आला तर शिस्तीत येतो आणि शिस्तीत जातो. सचिननाथ महाराज नाव विचारलं तरी लोक शिस्तीत येतात आणि शिस्तीत जातात. जर ही शिस्त लावली नसती तर हा अध्यात्म चालला नसता, गुरु परंपरा चालली नसती, तिथं राजकारण झालं असतं. येते लक्षात मी काय बोलतोय? हे अशा काही गोष्टी असतात बाबांनो, म्हणजे सोपं नाही आहे. काही बोलायचं नसतं. हा अध्यात्म आहे, तुमच्यासाठीच आहे, तुमच्यासाठीच बसलोय. आणि जे काय मी अनुभूती सांगतोय हे पुस्तकातल्या पुस्तकातले काही शब्द उचलले आणि मुखातनं वततोय असं पण नाही आहे. हे जिवंत अनुभूती बोलतात ना, अनुभव जर नसेल तर बोलायचं नसतं, अनुभव असेल तर बोलायचं. म्हणून अनुभवाचे बोल येथे आणि ही शक्तीचा प्रभाव असतो हा. आम्ही कुठं कीर्तन शिकण्यासाठी आळंदीला गेलो नाही, मग चार वर्ष अभ्यास केला आणि कीर्तन करायला लागलो. अहो वयाच्या सोळा वर्षापासून आमच्या गुरूंनी आमच्याकडनं साधना करून घेतली, चार चार आणि पाच पाच तास. बोलू नये पण ही बोलायची वेळ येते, त्यावेळेस कुठेतरी सिद्ध होतं. आम्ही कुठे गेलो नाही मग आम्हाला एवढ्या गोष्टी बोलता यायला लागल्या. हे गुरुकृपा हो, हे वाचा गुरूंची वाचा आहे. हे जे कंठ आहे ना, माझे गुरु आहेत साक्षात, म्हणून हे एवढं एवढं वततोय मी तुमच्यासमोर, एवढं बोलतोय. माझं त्रिकालचक्र माझे गोरक्षनाथ आहे, माझा आत्मा माझे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. हा जोपर्यंत या हृदयात बसलाय ना तोपर्यंत कोणाचं भय आहे, काही फरक पडत नाही मला. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, स्वामींचं नाम घ्या, निंदा करू नका. निंदा सगळ्यात घातकी, ते सगळ्यात महापातक मानलं गेलेलं आहे. कारण की लक्षात ठेवा, समोरच्याचं पाप तुम्ही घेताय आणि तुमचं पुण्य त्याला जातंय, म्हणून निंदा करायची नाही. जेवढं तुम्ही एखाद्याची वाटाल तेवढं तुमचं पुण्य त्याच्याजवळ जाईल आणि त्याचं पाप तुमच्या बोकांडी. हे सत्य आहे बरं का. अनुभव घ्यायचा तर घेऊन पण बघा तुम्ही, आणि येत पण असेल तुमच्या जीवनामध्ये अशी संकट. कशाला तो त्याचा जगतोय, तुम्ही तुमचं जगा ना. काय करायचं आपल्याला याचं त्याची उठाठेव करून. जर एखाद्याचं भगवत नसेल तर पाहू नका, आपल्या कामाशी आपल्या कामाकडे फोकस करा.
ठीक आहे, असो, आपल्याला काही जास्त बोलायचं नाही याच्यावरती. म्हणजे जे मी आता तुम्हाला सांगितलं हे माझे अनुभव आहेत, हे गुरुपरंपरेमधले आहेत, हे कुठले पुस्तकातले नाहीत, हे वैयक्तिक स्वतंत्र अनुभव आहेत. आणि हे जिवंत अनुभूती हे काही आजच नाही. अशा जर तुम्हाला अनुभव सांगायला गेलं ना तर दहा वर्ष मग पुरणार नाही इतके अनुभव आहेत माझ्याकडे. येते लक्षात मी काय बोलतोय? आणि ते पण सगळे सिद्ध अनुभव आहेत, असे वरवर हवा नाही आहे, कुठं स्वप्न पडलं ना अमुक पडलं, समोर समोर आलेली अनुभूती साक्षात्कार आहेत. आणि तुमची श्रद्धा वाढावी, तुमची दत्त महाराज स्वामीबद्दल श्रद्धा वाढावी, भक्ती वाढावी, सनातन धर्माबद्दल आदर निर्माण व्हावा, हिंदू सनातन धर्माबद्दल हिंदू एकत्र यावं, एक निगडीत व्हावं आणि सगळ्यांनी ईश्वराचं नाम घ्यावं. कोणावर संकट आलं तर सगळ्यांनी एकत्र येऊन एकमेकांना साथ द्यावी, अशा पद्धतीने मी लोकांची श्रद्धा वाढवतोय. मी काय सांगितलं, एखाद्या वेगळ्या मजहबवरती जर थोडाफार तरी कोणी आवाज उचलला तर ते एकत्र येतात, आणि आपल्या हिंदू सनातन धर्माबद्दल कोणी आवाज उचलला तर आपला एक माणूस पण उभा राहत नाही. आता एका एकाचा प्रश्न होता असा, महाराज तुम्ही आता काश्मीरमध्ये काय चाललं ही आपण सगळे सगळ्यांनी मिळून स्वामीचरणी प्रार्थना करू. बघा माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जा, आठवड्याच्या मागे जा तुम्ही, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, मी प्रबोधन त्याच्यावर केलं आहे, गुरुवारच्या दिवशी केले, आदल्या दिवशी नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशीही केलेलं आहे आणि सगळ्या काश्मीरबद्दलच बोललेलो आहे मी, ते पूर्ण ऐका तुम्ही. आणि स्वामींना त्यावेळेस मी सांगितलेलं पण आहे, हे युद्ध होऊ नये, झालं तर मग ते आरपारच होणार आणि ते तुमच्या आमच्या हातात नाही आहे. येते का लक्षामध्ये? स्वामींना आपण तर प्रार्थना करणारच आहे आणि करतोच आहे, पण हे तुमच्या आमच्या हातात नाही बरं का. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, स्वामी महाराजांची शक्ती अपरंपार आहे आणि महाराजांना माझी रोज प्रार्थना असते, ज्यावेळेस माझी साधना होते त्यावेळेस माझी रोज साधना असते, हे कधी पण लक्षात ठेवा. म्हणून असा विचार मनात आणायचा नाही. जे काय घडलंय आज, आता ते युद्ध चालूच आहे, काय बॉम्ब गोळे पण पडतायत.